नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका बेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, विषय आजचा विषय व्हिडिओचा हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बरीचशी कामं ही करावी लागतात आणि ज्या काही नवीन भगिनी लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. जुन्या ताईंनी जरी पाहिला तरी खूप उत्तम आहे. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लसीकरणाची अगदी इत्थंभूत माहिती सांगणार आहे आणि मी आतापासून सुरुवात अशा व्हिडिओ बनवणार की तुम्हाला एक जो विषय घेतला त्याचं परिपूर्ण व्यवस्थित स्वरूपात माहिती सांगणार. व्हिडिओ थोडा मोठा होणार पण तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाहीत. तर आजचा विषय आहे माझा लसीकरण, की आपल्याला लसीकरण प्रत्येक म्हणजे एक तर दोन तीन बालकांचा मी तुम्हाला नमुना दाखवणार आणि त्याच्यानंतर V H N D day भरायचं पण सांगणार, जेणेकरून काही भगिनींना काही मनात डाऊट असतील, काही अडचणी असतील तर त्या नक्कीच क्लिअर होणार आहेत. फक्त त्यासाठी तुम्ही जर मन लावून व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला पोषण ट्रॅकरवरचं काम करणं अगदी सोपं वाटेल आणि हाच माझा हेतू आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लसीकरणाची अगदी इत्थंभूत माहिती मी देणार आहे आणि मध्ये मध्ये ते सांगत देखील जाणार आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आधी आपण सर्वप्रथम V H N D day भरायचं बघून घेऊ. तर बघा, आपण इथं मोर किंवा अधिक याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर याच्यावर आपण V H N D day भरत असतो. तर त्याच्यातील जे इव्हेंट्स इथं मराठी जर आलं तर इथं कार्यक्रम येईल. तर इथं कार्यक्रमामध्ये आपल्याला जायचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ते व्ही एच एन डी डेचं पेज ओपन होतं. तर बघा, अशा पद्धतीने ओपन होतं. इथं आपण सी बी भरतो. इथं योगा दिवस हा एकवीस जूनला वर्षातनं एकदा येतो, तो आपण भरत असतो एकवीस जूनला वर्षातनं एकदा. सी बी म महिन्यातून दोनदा. आणि त्याच्यानंतर आज जे आपल्याला भरायचं आहे ते म्हणजे V H N D day म्हणजे लसीकरण सत्र. व्ही एच एन डी डेचा देखील तुम्हाला लाँग फॉर्म माहीत असणं महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण V H N D day म्हणजे आपलं लसीकरण शत सत्र राबवलं जातं. तर ते लसीकरण सत्राचा जो दिवस असतो तो तो आपल्याला इथं भरायचा असतो. म्हणजे ज्या दिवशी लसीकरण आता काही ठिकाणी दोनदा होतं, म्हणजे मोठे गावं आहेत तर त्यांच्या ठिकाणी ते दोनदा लसीकरण सत्र होतं. तर त्या भगिनींच्या देखील कमेंटच्या माध्यमातून विचारणा होते की ताई आम्ही कधी भरायचं. तर तुमचे बालकं ज्या दिवशी होतात त्या दिवशी तुम्ही तो V H N D day भरून टाकायचा. म्हणजे तुम्ही महिन्यातनं एकदा दोनपैकी एक कुठलीही तारीख जरी भरली तरी चालणार आहे. आणि बालकांचं लसीकरण मात्र तुम्ही ज्या तारखेला झालं त्या तारखेला तुम्हाला ते नोंदवायचं आहे. तर आधी आपण V H N D day बघून घेऊ. तर आपण आता व्ही एच एन डी डेवर क्लिक करणार. त्याच्यानंतर बघा तुमच्यासाठी ते इथं मराठीत येतं, पण नेटवर्कचा जर प्रॉब्लेम असेल तर ते इंग्रजीचं राहतं, मराठीत होत नाही. तर बघा, was the V H N D organise this month, म्हणजे या महिन्याला लसीकरण सत्र ऑर्गनाईज करण्यात आलं का, तर आपण एसवर होयवर क्लिक करायचं. इथं बघा, होईल होयवर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का इथं क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दिनांक भरता येईल. आता मी आजच आमचं लसीकरण झालं म्हणून मी आजच्याच तारखेला हा व्हिडिओ बनवत आहे की मला असं माहिती की जे जे मुद्दे कामाचे आहेत ते मी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते, फक्त आपण व्यवस्थित पहा. तर बघा आजचीच तारीख आहे, पण तुमचं जर मात्र ज्या तारखेला झालं असेल, समजा तुमचं नऊला झालं असेल, दहाला झालं असेल किंवा ह्या एक दोन तीन कुठल्या तारखेपैकी ज्याचं ज्या दिवशी झालं असेल त्या याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. पण आमचं आजच झालं बारा तारखेला, तर ते झाल्यानंतर खाली ओकेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा अगदी व्यवस्थित सांगते जेणेकरून तुमचं पूर्ण लक्षात येईल. तर आपण ओकेवर क्लिक करणार आहोत. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला मात्र आता इथं खालचं जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती भरून घ्यायची. बघा याच्यात काय माहिती भरायची, number of participant to attend V H N D, म्हणजे व्ही ए लसीकरण सत्राच्या दिवशी किती जणांनी सहभाग केला, म्हणजे किती उपस्थित होते आपल्या याच्यातले लसीकरणासाठी आलेले. मग त्याच्यामध्ये लहान बालकं, त्याच्यात मग गरोदर माता असेल, स्तनदा माता असेल किंवा गरोदर मातेच्या सोबत कोणी दुसरं आलं असेल किंवा बालकाच्या लसीकरणाला आई वडील दोघंही पालक आले असतील, तर असं पूर्णांची संख्या तिथं भरून टाकायची आहे. तर आज माझं बऱ्यापैकी लसीकरण झालं, तर माझे जवळजवळ पंधरा ही उपस्थिती आज होती, तर मी पंधरा आकडा टाकणार. आणि त्यानंतर जो खालचा कॉलम आहे तो म्हणजे A W W present on V H N D day, म्हणजे लसीकरण सत्राच्या दिवशी अंगणवाडी सेविका उपस्थित होती का, तर मी लसीकरण सत्राला उपस्थित होती, आजच झालं, त्याच्यामुळे मी एसवर क्लिक करणार. एसवर क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करणार, म्हणजे तुमचा V H N D day हा भरला जाईल. बघा अशा पद्धतीने त्याच्यावर क्लिक करायचं, रेकॉर्ड क्रिएटेड सक्सेसफुली झालं, म्हणजे तुमचं आजचं लसीकरण सत्र हे भरलं गेलं. त्याच्यानंतर आपण परत त्याच्यावर क्लिक करून बघू शकतो. बघा अशा पद्धतीने तुम्ही पाहिलं का आता हे सगळं भरलेलं दिसेल. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या जर बघितलं तर फक्त इथं जी तारीख दिसत आहे तर ही तारीखच तुम्हाला दिसणार, दुसरं काही इतकं पूर्ण फॉर्मॅट हा दिसणार नाही. म्हणजे आजच हे आपल्याला काय दिसतं तर आपल्याला याच्यामध्ये बदल करता येऊ शकतो. म्हणजे तुमच्याकडे जर चुकून तारीख दुसरी झाली असेल फक्त आजच्या दिवस, ते पण व्ही एच एन डी डेला म्हणजे लसीकरण सत्राची तारीख जर तुमची चुकली असेल तर तुम्ही परत याच्यावर क्लिक करून आजच भरत असताना आजच्याच दिवस तर याच्यावर तुम्ही बघ केलं तर तुम्ही इथं बदल करू शकता आजच्याच दिवस. मात्र आजचा दिवस दुसऱ्या दिवशी उद्या झाला तर तुम्हाला लसीकरण सत्राची तारीख देखील बदल करता येणार नाही. तर याच्यासाठी मी तुम्हाला तुमच्याकडनं या बारीक चुका होऊ नयेत म्हणून हे सांगून दिलं. त्याच्यानंतर बॅकच्या याच्यावर जाणार, डायरेक्ट आता आपण बाहेर येणार. तर आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे दोन वयोगटातील बालकांचं लसीकरण. सर्वप्रथम आपला जो महत्त्वाचा घटक आहे तिथे शंभर टक्के लसीकरण होतं, ते म्हणजे शून्य ते सहा मंथ म्हणजे शून्य ते सहा महिने वयोगटातील मुलं मुली. तर आपण आता त्याच्यातलं एक लसीकरण बालकाचं बघून घेणार आहोत. तर त्याच्यावर क्लिक करणार आणि लसीकरण करत असताना लसीकरण हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये भरत असताना काळजी घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्याकडनं ती चूक होऊ नये हाच माझा उद्देश आहे, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून परत परत सांगत असते की आपण ही चूक नक्कीच टाळा, कारण लसीकरण एकदा भरलं गेलं का त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा आता लसीकरण भरत असताना आता माझं हे खालचं बालक आहे सोनू सचिन कोळी, तर याचं लसीकरण मला भरायचं आहे, त्याचं झालं आज. तर बघा तीन डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मराठी जर झालं तर ते इथे तुम्हाला ॲड वॅक्सिनेशन आलेलं आहे, तर तिथं लसीकरण येईल, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. आता त्या बालकाचं जे झालेलं आहे, परत एकदा सांगते की तुम्ही लसीकरणाची जी तारीख एकदा नोंदवली ती तारीख बदल करता येत नाही, म्हणून काळजीपूर्वक हे भरा. आता माझं आजच झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आजच्या याच्यावर करणार. बघा आता पेंटा व्हायलट एक म्हणजे जो पेंटा पहिला झालेला आहे बालकाचा, तर त्या आरवर मी क्लिक केलं, त्याच्यानंतर तारखेवर क्लिक करणार. बघा ह्या तारखेवर क्लिक करणार, याच्यावर क्लिक केलं का त्याच्यानंतर तारीख येणार. आता समजून घ्या माझं आजच लसीकरण झालेलं आहे म्हणून बारा तारीख आलेली आहे, पण तुमची जर त्या बालकाची याच्या आधी जी तारीख असेल त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही जर म्हटलं तर दोन तारीख आहे का तीन आहे का, ज्या पद्धतीने लसीकरण सत्राची तारीख सांगितली तर लसीकरण सत्राची तारीख ही म्हणजे एक आज समजा मी आज सकाळी ही माहिती भरली तर संध्याकाळपर्यंत मला बदल करता येणार आहे, परंतु ल बालकाचं लसीकरणाची तारीख भरत असताना त्याच्यात बदल होत नाही. तो एकदा भरला गेला का त्याच्यानंतर भरलं जात नाही, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. त्याच्यामुळे लसीकरण सत्राची तारीख ही तुम्हाला एका दिवसामध्ये संध्याकाळपर्यंत बदल करता येईल, दुसऱ्या दिवशी बदल होत नाही. पण बालकाचं लसीकरणाची जी तारीख तुम्ही टाकणार, जो दिनांक टाकणार तो मात्र अचूक टाका, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल हा होणार नाही. त्याच्यामुळे बघा माझं बारा तारीख आहे, मी बारा तुम्हाला फक्त समजवण्यासाठी की तुम्ही ज्या तारखेला झालेला आहे त्या तारखेला टाकू शकता. आणि बघा समजा तुमचं इथं नसेल, तुमचा आता मागच्या महिन्याचा डोस बाकी असेल तर आपण त्याच्यासाठी काय करू शकतो, ह्या ॲरोला क्लिक करू शकतो. ह्या ॲरोला क्लिक करून आणि याच्यासाठी तुम्ही किती महिन्यापर्यंत टाकू शकता. बघा इथं जर तुम्ही पाहिलं तर जानेवारीची तुमची चौदा तारखेपासून जर तुमचं लसीकरण बालकाचं मागे बाकी असेल तर तुम्ही चौदा जानेवारी, बघा इथं जर तुम्ही पाहिलं चौदा जानेवारीच्या चौदा तारखेपासून तर आत्तापर्यंतच्या ज्या तारखा असतील लसीकरणाच्या त्या तुम्ही बालकाच्या घेऊ शकता. जिथं असेल तिथं त्या तारखेला क्लिक करायचं. आणि अशा पद्धतीने एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगते की जी असेल त्या तारीख तुमची मागची, जे तुम्ही गेल्या तीन महिन्याचं लसीकरण बालकाचं नोंदवू शकता, त्याच्या मागचं नोंदवू शकत नाही. आणि हे ऑनलाईन काम आहे, याच्यामध्ये आपण जसं बालकाचं लसीकरण होतं अगदी दोन मिनिटात टाकलं जातं, आपण लगेच ऑनलाईन टाकून द्यायचं. आपल्याला आता सगळी कामं करावी लागणार आहेत, त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीला गांभीर्याने घ्या म्हणून मी आजचा व्हिडिओ केला. आणि आता माझ्या बालकाचं आजचं लसीकरण आहे, त्याच्यामुळे मी आता परत याच्यावर एप्रिल महिन्यावर येणार. ह्या ॲरोने इकडच्या ॲरोला क्लिक करत बघा अशा पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता एप्रिलची बारा तारीख बघा मी याच्यावर म्हणजे ते ऑटोमॅटिक राहतं, पण आता मी बदल केल्यामुळे मला ते क्लिक करून घ्यावं लागलं. आणि त्याच्यानंतर आता खाली ओकेवर क्लिक करणार. जी तारीख देखील आपली परफेक्ट भरा, जेणेकरून त्याच्यात बदल करता येणार नाही हे लक्षात घेऊन तो ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. बघा याच्यावर क्लिक करायचं आहे. तर पहिल्या वेळेस कुठलं कुठलं लसीकरण दिलं जातं तुम्ही बघू शकता. आता मी रोटा व्हायरसवर क्लिक करणार. आता हे पुढचं तुम्ही बघत चला, फक्त आपल्याला अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. पहिल्या वेळेस किती प्रकारचं लसीकरण दिलं जातं बघा. आता दोन झाले, आता हे तिसरं आहे ओ पी व्ही वन, हे देखील पहिल्या वेळेस दिलं जातं. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करा, सबमिट करा. आणि बालकाचं जे लसीकरण कार्ड असतं त्याच्यावर देखील दिलेलं असतं. तर बघा हे देखील आहे, पी सी व्हीचं देखील इंजेक्शन दिलं जातं, तर ते देखील आपल्याला द्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला बालकाचं जो पहिला डोस असतो, म्हणजे जो आपण पंचेचाळीस दिवसाचं बालक होतं तेव्हा पहिला डोस असतो आणि त्याच्यानंतर दुसरा डोस बालकाचा असतो. बघा I P V polio हा देखील असतो. त्याच्यामुळे तुमच्या मनात लसीकरणाच्या संदर्भात कुठलीही शंका न राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आता ह्या बालकाचं बी सी जी ची जी लस आहे ती माझ्याकडनं राहिलेली आहे टाकायची, ती सत्तावीस दोन दोन हजार चोवीसला दिली गेलेली आहे. तर आता आपण मागचं देखील तुम्हाला टाकून दाखवते. तर बघा आता बालकाच्या बी सी जीच्या याच्यावर मी आता क्लिक करणार, मागची तारीख राहिलेली आहे आणि तुम्हाला बोलली की मी गेल्या तीन महिन्यापर्यंत टाकू शकता. त्याच पद्धतीने मी तारखेवर क्लिक करणार आणि तुम्हाला हा जो ॲरो दाखवलेला आहे त्या ॲरोला क्लिक करून मी आता मागे जाणार. तर बघा आता एप्रिल महिना आहे, मार्च आणि फेब्रुवारी, तर त्या बालकाचं सत्तावीस फेब्रुवारीला बी सी जी झालेला आहे, त्याच्यावर मी क्लिक करणार, नंतर ओके करणार आणि फॉर्म सबमिट करणार. तर अशा पद्धतीने बालकाचं जे पहिलं लसीकरण आहे ते अगदी परफेक्ट पूर्ण झालेलं आहे. तर कुठलं कुठलं दिलं जातं आपण ते बघून घेऊ. तर बघा penta, rota virus, O P V one, P C V one आणि त्याच्यानंतर खाली I P V one. तर एवढं जे लसीकरण आहे बघा हे तुम्ही बघू शकता. I P V one अशा प्रकारचे म्हणजे जवळजवळ इथं जर पाहिले तर इथून सुरुवात होते. बघा हे तुम्हाला आता परत एकदा दाखवून देते की पहिलं जे पंचेचाळीस दिवसाचं बालक झाल्यानंतर म्हणजे दीड महिन्याचं झाल्यानंतर पहिला जो डोस असतो तर तो penta, rota virus, O P V, P C one आणि I P V म्हणजे हे पाच प्रकारचं लसीकरण हे बालकाचं जेव्हा बालक दीड महिन्याचं होतं तेव्हा दिलं जातं. आणि जन्मतः बालकाला झिरो पोलिओ दिला जातो. बघा अशा पद्धतीने बघा झिरो पोलिओ दिला जातो, कावीळ दिला जातो आणि बी सी जी.
तर ह्या तीन तारखा तुम्ही बघू शकता अगदी सारख्या आलेल्या आहेत. अशा पद्धतीने शून्य ते सहा महिने वयोगटातील बालकाचं लसीकरण आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आता दुस बालकाची पहिले लस झाली, त्याच्यानंतर लगेच पुढच्या महिन्याला म्हणजे एक एक महिन्याच्या अंतराने बालकाची दुसरी आणि तिसरी, आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट बालक नऊ महिन्याचं पूर्ण झाल्यानंतर दहाव्या महिन्याला जी लस दिली जाते, आता ती देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या आता त्याच्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागेल आणि सहा महिने तर चोवीस वर महिने या वयोगटात आपल्याला आता जावं लागेल की ज्यावेळेस बालक दहा महिन्याचं पूर्ण होतं तेव्हा बालकाला आपण ज्याला आपण गोवर आणि व्हिटॅमिन एचा डोस दिला जातो. सहा महिने तर तीन वर्ष या वयोगटातील मोडूलमध्ये जाऊन आता मी तुम्हाला त्या लाभार्थीचं लसीकरण भरून दाखवणार आहे. अशा लसीकरण आपल्याला सेम पद्धतीनं भरायचं आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा आपल्याला बदल करायचा नाही. आता म्हणजे ज्या बालकाचं झालं त्याचं मी तुम्हाला दाखवते. मग अशा पद्धतीने क्लिक करत जायचं आहे आपल्याला. आता बघा ही सोनी रुपेश कोळी, तर ह्या बालिकेचं लसीकरण झालेलं आज ती बालक ती तुम्ही बघू शकता ती मुलगी दहा महिन्याची पूर्ण झाली. तर आपण तिच्या तीन डॉटवर जाणार आहोत. अगदी सेम पद्धत आहे, फक्त तारीख तारीख जी भरायची आहे तुम्हाला तर ती तारीख अचूक भरा, जेणेकरून पो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एकदा लसीकरणमध्ये भरलेली तारीख तुम्हाला बदल करता येणार नाही. हे मी वारंवार सांगत आहे की ते खरंच बदल करता येणार नाही, तर ते तुम्हाला बघायचं आहे. बघा आता इथं तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता याच्यामध्ये काय काय येतं बघा, पहिले पी सी व्ही बूस्टर पहिली लसी येते, त्याच्यानंतर रुबेला एम आर वन ही येते गोवरची, आणि त्याच्यानंतर व्हिटॅमिन एचा डोस. असे दो तीन प्रकारचं लसीकरण जे असतं ते आपलं होत असतं. बघा अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आता आपण पी सी व्ही बूस्टरला आधी क्लिक करणार, त्याच्यानंतर तारीखवर क्लिक करणार, सबमिट करणार. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला वेळच्या वेळी जर लसीकरण भरलं गेलं तर त्याला जास्त वेळ लागत नाही. आता माझे जास्तीचे लाभार्थी होते, बाकीचे भरले गेले, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगण्यासाठी मी ते शाळेतच लसीकरण सुरू असतानाच भरून टाकलं. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगण्यासाठी म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे माझे बाकीचे लाभार्थी राहू दिलेले होते. अशा पद्धतीने आपल्याला बालकाचं लसीकरण हे भरून घ्यायचं आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना जर तुम्हाला सगळ्या गोष्टी बारकाईने आणि अचूक पद्धतीने जर तुम्ही केल्या तर ते अगदी सोपे आणि सहज आहे. आणि एवढाच माझा आजच्या व्हिडिओचा हेतू होता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि याच्यानंतर मी प्रत्येक मॉड्यूलचं देखील अशा पद्धतीने सांगत चालणार आहे. त्या पहिले कुटुंब सर्वेक्षणाचा व्हिडिओ करणं हा खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सर्वेक्षण सुरू आहे, कामाचा खूप व्याप असल्यामुळे आणि त्या व्हिडिओला जरा जास्त वेळ लागल्यामुळे तो व्हिडिओ मी केलेला नाही, परंतु नक्कीच करणार आहे, जेणेकरून तुमचं संपूर्ण ट्रेनिंग जर झालं तर तुम्ही शंभर टक्के काम व्यवस्थित करू शकाल. आणि बऱ्याचशा भगिनी करत आहात, खूप हुशार देखील आहेत, फक्त आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.